Star प्रवाहावर लवकरच एक नवा रियालिटी शो सुरू होतोय आणि याच रियालिटी शोमध्ये अनेक कलाकार आपल्याला त्यांचं पाककला कौशल्य दाखवताना दिसणार आहेत. काही दिवसांपूर्वी या शोचा पहिला प्रोमो समोर आला आणि या प्रोमोमध्ये निक्की तांबोळी, आशिष पाटील, प्रियदर्शन जाधव, विजय पाटकर आणि माधुरी पवार दिसले. आणि काल या शोचा दुसरा प्रोमोसुद्धा रिलीज करण्यात आला. या दुसऱ्या प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत छोटा पुढारी नृत्यांगना गौतमी पाटील, त्याचबरोबर रुपाली भोसले, स्मिता गोंदकर आणि अभिनेता पुष्कर श्रोत्री. त्याचबरोबर Shitti Vajali Re या शोचं सूत्रसंचालन अभिनेता अमेय वाघ करताना दिसणार आहे. Shitti Vajali Re हा एक कुकिंग रियालिटी शो असणार आहे आणि यामध्ये कलाकार आपल्याला वेगवेगळे पदार्थ बनवताना दिसणार आहेत. फक्त कुकिंगच नाही, तर या रियालिटी शोमध्ये आपल्याला अनेक धमाल मस्ती बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात या रियालिटी शोसाठी हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर अशाच अपडेटसाठी Marathi TV Mediaला सबस्क्राईब करा.